त्याच्यामुळे काँग्रेस नसती तर devendra fadnavis, नरेंद्र मोदी, अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असती. हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे. काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं. हा देश बुवा महाराज तंत्रमंत्रवाल्यांच्या हातात गेला असता, जो आज गेलेला आहे. बरं का, जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे. नेहरूंचं आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेसमुळे मिळालं. लाल बहादूर शास्त्री मिळाले, राव मिळाले, इंदिरा गांधी, राजीव गांधी ज्याने या देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला, इंटरनेट दिले. आणि काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नसते, जे मोदी आणि भाजपला बाप जन्मात जपलं कधी जमणार नाही. नुसते इथून काय कुठला अटॅक तो सर्जिकल स्ट्राईकच्या नावाखाली इथून फटाके फोडून तिथे पाठवायचे सीमेवरून. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे करून फाळणीचा सूड घेतला. देशाच्या फाळणीचा बदला इंदिरा गांधीने घेतला. काँग्रेस नसती तर हे झालं नसतं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं काँग्रेसचं कायम ऋण मानले पाहिजे की काँग्रेस आणि काँग्रेसचं नेतृत्व त्यावेळेला होतं, म्हणून तुम्ही या स्वातंत्र्याची सूर्यकिरणं पाहता.
शायद कांग्रेस नहीं होती तो भारत का विभाजन नहीं होता, कांग्रेस नहीं होती तो भारत में भ्रष्टाचार की एक जो मालिका हमने देखी वो शायद नहीं होती, आतंकवाद और बाकी इस प्रकार की सारी जो चीज़ें हमको आज दिखाई पड़ती है वो नहीं होती। और जो विकसित भारत आज प्रधानमंत्री बना रहे हैं, शायद अभी तक हम वो बना पाते। आज जिस प्रकार से हमारी सांस्कृतिक आइडेंटिटी को हमें रीडिफाइन करना पड़ता पड़ रहा है, जिस प्रकार से उसको हम लोगों को वापस खोजना पड़ रहा है, शायद उस आइडेंटिटी को अभी तक हम लोग एस्टेब्लिश कर चुके होते। जिस प्रकार से आज दुनिया हमारी सांस्कृतिक आइडेंटिटी को मान रही है, वो आज तक मान चुकी होती, तो मुझे लगता है कि कांग्रेस नहीं होती तो ये जो हिस्टोरिकल गलतियां है तीन सौ सत्तर जैसी जिसको मोदी जी सुधार रहे हैं, ये गलतियां भी नहीं होती और एक सशक्त भारत आज तैयार होता, ऐसा मैं मानता हूं।